तर टायगर बताओ अभी तुम्हारा खेल. अमळनेरात एक वेगळंच वातावरण आज पाहायला मिळालं. माजी आमदार शिरीष दादा चौधरी ॲक्शन मोडवर आलेले दिसले. त्यांनी नगराध्यक्ष Parikshit Baviskar आणि सहकाऱ्यांच्या सोबत लालबाग, आठवडे बाजार, मासे मार्केट व त्या परिसरात व्यापारी ज्या ठिकाणी जास्त राहतात त्या एरियामध्ये, त्या परिसरात लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. काय करायला पाहिजे, काय राहिलं आहे, लोकांच्या अपेक्षा काय हे जाणून घेतल्या. त्यांचे समर्थक कार्यकर्ते जे म्हणतात की टायगर अभी जिंदा है, त्याची झलक आज शिरीषदादा यांनी दाखवली. लोकांच्या समस्या जाणून घ्यायला कोणीतरी पुढे येत आहे, रस्त्यावर येत आहे, विचारतंय, हेच फार समाधानकारक आहे. शिरीषदादा चौधरी, डॉक्टर Parikshit Baviskar यांच्यासोबत पंकज चौधरी जे गटनेते आहेत आणि साहेबराव पवार जे नगरसेवक आहेत, आधी सहकारी होते, ते तिथून दौरा करून गेल्यानंतर नागरिकांना आम्ही विचारले असता नागरिकांनी सांगितलं की प्रत्यक्ष एक माजी आमदार व विद्यमान नगराध्यक्ष येऊन आम्हाला काय करायला पाहिजे असं विचारतो. आजवर कोणीच असं विचारलं नाही काय करायला पाहिजे, काय अपेक्षा आहेत. तर यांनी अपेक्षा येऊन विचारल्या, हे फार समाधानकारक वाटलं असं त्यांनी सांगितलं. आता शिरीषदादा ॲक्शन मोडवर आलेलेच आहेत. मला खात्री आहे की ते निश्चित लोकांच्या अपेक्षा पूर्ण करतील. त्यामुळे त्यांचे समर्थक कार्यकर्ते जे म्हणतात टायगर अभी जिंदा है, तर टायगर बताओ अभी तुम्हारा खेल, खऱ्या अर्थाने तुमची चमत्कार दाखवा, तुमचं काम दाखवा, कामाची झलक दाखवा आणि तुमच्या नेतृत्वाखाली डॉक्टर Parikshit Baviskar व सगळे सहकारी नगरसेवक यांची आठवणीतली कारकीर्द लोकांना दाखवून द्या.